आज आपण बनवतोय सगळ्यांच्या आवडीची आणि बनवायला तितकीच कठीण अशी चकली. चकली बनवताना आपल्या मनात खूप साऱ्या शंका असतात. कुरकुरीत होईल का, नरम तर पडणार नाही ना, तेलात सोडल्यावरती कुस्करणार तर नाही ना. पण आज मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्ससह ही भाजणीशिवायची इन्स्टंट चकली दाखवणार आहे. पाहू शकता अगदी कुरकुरीत होते ही. आणि मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या आणि सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण घेतलं तर तुमची चकलीसुद्धा अशी परफेक्ट बनेल, अजिबात बिघडणार नाही. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा कप डाळवं किंवा जी भाजलेली चण्याची डाळ असते ती घेतली. तुम्ही घरातली कुठलीही एक मोठी वाटी सेट करा आणि तिने इथे ही डाळ मोजून घ्या. आता ही डाळ आधीच भाजलेली असते तरीही आपण ही थोडीशी गरम करून घेणार आहोत, ज्यामुळे ती पटकन वाटली जाईल, अगदी बारीक होईल. तर इथे मी कढई गॅसवरती गरम करत ठेवले, यामध्ये ही डाळ घातली. आता अगदी 2 मिनटं ही आपल्याला भाजून घ्यायची आहे, हिचा रंग आपल्याला अजिबात बदलायचा नाही आहे. तर इथे पहा मी 2 मिनटं भाजून घेतली, छान क्रिस्पी झाली आहे डाळ. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता ही अगदी बारीक अशी वाटून घेतली आहे मी. पहा आता ही मी चाळून घेते, कारण याच्यामध्ये जर छोटेसे कण असतील डाळीचे जे बारीक नसतील झाले ते निघून जातील. तर ही चाळून घेऊया आपण. आता यामध्ये 2 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपण अर्धा कप डाळ घेतली होती, त्यासाठी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं. आता यामध्ये मसाले घालूया. तर 2 चमचे इथे मी सफेद तीळ घालते. यानंतर अर्धा चमचा ओवा घातलाय, पाव चमचा हळद घातली, पाव चमचा हिंग घातला. यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट घातलंय, चवीप्रमाणे मीठ घातलं. आता हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा धनेजिरे पूडसुद्धा घालू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे आपल्याला यामध्ये पाव कप तेल घालायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट हवं. पाव कप तेल घेतलं आहे मी. आता हे आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे. तर इथे आपली पहिली टीप आहे, तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये घालायचं आहे. थंड तेल अजिबात यामध्ये घालायचं नाही आहे. आता हे खूपच गरम आहे, तर चमच्याने मी आधी हे मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण सगळ्या पिठाला लावून घेऊ. तर इथे दुसरी टीप, तेल व्यवस्थित सगळ्या पिठाला असं चोळून लावून घ्यायचं, सगळीकडे एकसारखं ते लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे ते लक्षात घ्या, पाणीसुद्धा आपल्याला गरम घ्यायचं आहे. तर इथे अगदी गरम असं पाणी मी घेतलं आहे.
2 कप पाणी मी घेतलं आहे. एकत्र मला किती लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. गरम पाणी आहे, हाताने मी आधी मिक्स करून घेते आणि थोडंसं कोमट झालं की हे मी मळून घेईन. आणखी थोडंसं पाणी घालते. आपल्याला हे पीठ सैल करायचं नाही आहे किंवा घट्टसुद्धा नको आहे. भाकरीचं जसं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मऊसर असं पीठ आपल्याला हवं आहे. तर इथे मला साधारण 1.5 कप पाणी लागलं आणि पहा असं मऊ पीठ मळून घेतलं आहे. सैल नाही आहे किंवा घट्टसुद्धा नाही आहे. आता हे 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. इथे 10 मिनटं झालेत. आता आपण हे पुन्हा एकदा मळून घेऊ आणि याच्यातला एक गोळा घ्यायचा आहे छोटा आणि हा आता मळून घ्यायचा आहे. तर हा आता आपण चकलीच्या साच्यामध्ये भरणार आहोत हे पीठ. तर चकलीच्या साच्यामध्ये भरण्याआधी हे असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी यावरती लावू शकता, पाण्याचा हात लावायचा आहे. याचा असा रोल बनवला आहे मी. इथे पहा मी चकलीचा साचा घेतला आहे आणि पहा याच्यामध्ये मी असा चकलीचा इथे साचा घातला. आता याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता पिठाचा रोल आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर असा अखंड रोल घालायचा आहे, तुकडे तुकडे करून घातला तर मग चकली आपली तुटते वळताना, म्हणून एकत्र असा रोल घालायचा आहे. आता आपण चकली पाडूया. तर इथे पहा मी अशा छोट्या प्लेट घेतल्यात. प्लेटमध्ये अशी चकली काढल्यामुळे आपल्याला तेलात सोडताना सहज जमतं. किंवा मग तुम्हाला मी आणखी एक सोपी पद्धतसुद्धा पुढे दाखवणार आहे तेलात चकली सोडण्याची. याचं जे टोक आहे ते असं बंद करायचं आहे, म्हणजे चकली तेलात सुटणार नाही. अगदी मस्त असे काटे आले चकलीला. तर इथे मी प्लेटवरती 4 चकल्या काढून घेतल्यात. आता आपण ह्या फ्राय करूया. तर इथे पहा तेल अगदी व्यवस्थित असं गरम असलं पाहिजे चकली सोडताना. नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मग तेलामध्ये चकली सोडायची आहे. तेल जर थंड असेल तर चकली नरम पडू शकते, म्हणून तेल व्यवस्थित असं गरम हवं. पहा असं झाऱ्याने सुद्धा तुम्ही चकली सोडू शकता. थोडेसे याचे बबल कमी झाल्यानंतर चकली उलटून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला चकली फ्राय करायची आहे. तर इथे पहा मस्त रंग आला आहे चकलीला, छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. काढून घेऊया. तेलातून बाहेर काढल्यानंतर ही थोडीशी आणखी डार्क होईल. तर इथे पहा सगळ्या चकल्या तळून तयार झाल्यात. तुम्ही पाहू शकता दिसायला किती मस्त दिसतायत आणि अगदी कुरकुरीत होतात. अजिबात ह्या चकल्या नरम पडत नाहीत, पाहू शकता.
तर तुम्ही या पद्धतीने चकल्या नक्की बनवून पहा या दिवाळीला. अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. चवीलासुद्धा या चकल्या अप्रतिम लागतात. भाजणी जर तयार नसेल तर आयत्या वेळेस तुम्ही या तांदळाच्या पिठापासूनच्या चकल्या नक्की बनवून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.